चला पाच रुपयाला gajarhalwa, पाच रुपयाला gajarhalwa. गाजर बघा, मांडीवानी गाजर आहे. पाच रुपयाला gajarhalwa,
ओ फक्त पाच रुपयाला gajarhalwa द्यायला?
पाच रुपयाला gajarhalwa.
ओ पण एवढं स्वस्त कसं काय द्यायला?
अहो त्याचं कसं आहे माहिती आहे का, आता ही माल इकून लवकर मला bigboss सहा मध्ये जायचंय, त्याच्या पायी ऑफर लावली पाच रुपयाला gajarhalwa. बोला किती देऊ?
एव का आमच्या दोघीचं घ्या, एक एक द्या.
हा राईट, हलवा. हा हलवा असं. अहो हलवा ना पटपट, करपल ना ते.
अहो, राहू दे तुमचा हलवा.
हा राईट, पाच रुपयात एवढंच असतं, बस झालं, निघा. ए बाई तुझा घे लवकर. हा चल,
ओ पैसे द्या आमचे. ए, चल ग.
हा, चल.
मग काय तर पैसे वापस.
कशाचे पाच रुपयामध्ये काय तूप काजू बदाम टाकलेला हलवा पाहिजे का तुला? पाच रुपयात gajarhalwa, अजून किती हलवीतीस? इकडं तुझं राहिलं दोन रुपयाचं आहे बघ.
हो नका ते, राहू दे तुमचा हलवा, राहू द्या, दहा रुपये बी ठेवून घ्या तुम्ही.
अनेक मग चल. लोकाला अक्कल सुद्धा नाही, पाच रुपयाला gajarhalwa कुठं भेटतोय होय? साखर तूप काय भाव आहे, जाऊ द्या.